तुम्हाला इथे मंदिरही दिसेल, इथे माता दुर्गाचं.
आने वाली गाड़ी 6:25 की।
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मलंगगडला. मलंगगडला यायचं असेल तर सेंटर लाईनवरून ट्रेन पकडून आपण kalyanला उतरलो आहे. kalyanहून थोडं पुढे येऊन बस डेपोच्या इथे बस आपल्याला भेटतील. बस सकाळी 7 वाजेपर्यंत ते रात्री 7 वाजेपर्यंत असतात. तिथे दर्गा आहे, त्याच्यानंतर देवीचं मंदिर आहे आणि आपला बालेकिल्लासुद्धा आहे. तर चला आपण ते एक्सप्लोअर करूया आज. समोर इथे तुम्हाला धुक्यामध्ये मलंगगड दिसत असेल. इथे 3 मार्ग आहेत, एक समोरून आहे आणि इथे एक आहे आणि एक मध्ये एक आहे. इथे मध्ये ट्रेन सुद्धा चालू झाली आहे, पण ती आता चालू असेल की नाही बघूया. इकडे ग्रामपंचायतीद्वारे तिकीट आहे 5 रुपयाचं. गडावर जाण्यासाठी 5 रुपयाचं तिकीट आहे इथे. चला आपण तिकीट घेऊया. काका तिकीट द्या. एकच एकटा झालो मी. तिकीट आहे 5 रुपये. चला आपण जाऊया आता वर. इथे असे काट्या घेतात चढण्यासाठी आणि माकडांची संख्या पण खूप आहे. त्यांना हकवण्यासाठी पण काठीचा उपयोग होतो.
आगे बैठला और 5 मिनिटं बैठलो, पण एकच ठिकाण का आधा घंटा बैठलो.
बरोबर आहे, बरोबर आहे. बोल बोल बाबा.
एकच जगह पर आधा आधा घंटा बैठते.
<laughs>
बच्चे लोग सब कॉलेज के बच्चे लोग.
ते आताच जिन्यांचं काम झालंय. जिने चांगल्या प्रकारे बांधलेले आहेत, त्यामुळे चढण्यासाठी थोडं डिफिकल्ट होत नाही, पण थोडा चढ आहे तर दम लागतोच. हे बघा, हे स्टेशन आहे. स्टेशन अजून चालू नाही आहे. इथून ट्रेन अशी वर जाईल, त्याचा ट्रॅक इथे आहे, तुम्ही बघू शकता. काही वर्षांनी महिन्यांनी ही ट्रेन चालू झाल्यावर माणसांना वर जाण्याची दिक्कत आहे ती थोडी कमी प्रमाणात होईल, कारण की म्हातारे जे वयस्कर असतील त्यांच्यासाठी खूप सोयीस्कर होईल. तर बघूया, तर थोडं बसूया इथे आणि उसाचा रस पिऊया एक. कसं ग्लास आहे? कसं ग्लास आहे? बाय. अरे बापरे, हे खूप सारा तो वाहणार आहे. काय नाही करत ना? काय करणार ना? ह्याचीच भीती आहे. इथं बघा किती असे वानर बसलेत. चला कडेकडेन जाऊया. काय करू नका रे. नाही नाही, काय नाही खायला आणत. मग ते अजून हे होतात ना, काय टाकलं ना मग त्यांना आस राहते की कोण येतंय कोण देतंय, मग ते एवढे बाहेर येतात. इथे भीती माकडांचीच आहे. मला भीती वाटते खूप, कारण का खूप अशी माकडं आहेत इथे. माणसं लोक त्यासाठी काठी घेऊन जातात. एक चढण्यामध्ये पण तिथे उपयोग होतो आणि माकडं अंगावर आले तर त्यांना हाकू शकतात. चला, आज पाऊस पण नाही, पाऊस कमी आहे. I hope so पाऊस नको, कारण का छत्री माझी ट्रेनमध्ये मिस झालेली आहे, तर घरी जाऊन ओरडणार आहे. बघू, पाऊस नाही आला तर चांगलाच आहे. Haji Malang दर्ग्यात जाण्याआधी इथे पहिली दर्गा लागते, तिथे अनेक लोक सलामी देऊन जातात. आता ही आलेली आहे, चला बघूया आपण सुद्धा त्या दर्ग्यात जाऊया.
दर्ग्यावर आलात ना, तुम्हाला इथे मंदिरही दिसेल. इथे माता दुर्गाचं मंदिर आहे. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया. धुक्यात हरवलेला Malang gad, सुंदर असा देखावा आहे. खालून ट्रेन येते ना, त्याचा स्टॉप इथे आहे. खालून जी पटरी लाईन टाकून वर इथे मला वाटतं स्टॉप करणार आहे. अजून काम चालू आहे, मला वाटतं वर्ष जाईल. ही समोर पटरी दिसते, खालून आलेली आहे. खालून इथे अशी वर हे त्याचं स्टॉप आहे. काम अजून खूप चालू आहे, काम आहे, काम खूप बाकी आहे. बघूया येत्या वर्षामध्ये होप सो कामचा होऊन. पण गडावर आले ना तर ही दुसरी सलामी आहे. चाचा, ये जो तैरने की जगह है तो ये फ्री है क्या, उसका चार्ज है?
हाँ, फ्री है, फ्री।
फ्री है, ओके. ये बाबा का चार्ज?
बाबा का हार फूल चादर लेंगे तो आपको रूम फ्री मिलेगा।
ओके. तर इकडे याल ना तर तुम्हाला हे इथे राहण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी, थोडा आराम करण्यासाठी जागा मिळेल. त्यांचं म्हणणं आहे की बाबांसाठी अशी चादर घेतली ना तर तुम्हाला इथे विनामूल्य असं राहण्यासाठी, बसण्यासाठी, थोडा आराम करण्यासाठी रूम भेटतील.
ऊपर जाने का रास्ता, सात वाले जाने का।
आता आपण आलेलो Haji Malang बाबाच्या दर्ग्यामध्ये.
इथे वरती जायला इक्विपमेंट पाहिजे, ते आपल्याकडे नाही आहे, ते ट्रॅकर लोकांकडे असतात. तर आपण इथपर्यंत जाऊ शकतो. चला मग जाऊया. भाई साहब, हा नजारा तर एकदम सुंदर आहे. हाजी मलंग गडला आलं ना की त्याच्या पुढेच येऊन इथे घोड्याने टॅप केलेला, तिथे पाणी साचलेलं आहे, पाणी आलेलं आहे. तर बघूया आपण तिकडे जाऊया आणि खरंच तिथे पाणी आहे का बघूया. तर चप्पल काढूया. किधर टैप किया था भाई? ये है, ओके. ये बता सकते हैं आप कुछ? बोलो ना.
ये घोड़े का टाप है, चश्मे का पानी. हाजी अब्दुल रहमान मलंग शाह बाबा ये पानी से वजू बनाए थे नमाज पढ़ने के लिए. ये 4 फुट का खड्डा है, 4 फुट खड्डे में से पानी आता है. और ये पानी को 900 साल हो गया, ना पानी ऊपर आता है ना पानी नीचे है.
किती? ओके, हीच.
कभी भी आएंगे, पानी आपको उतना ही दिखेगा.
ओके, तर ह्यांनी सांगितलं की घोड्याने इथे टॅप करून इथे पाणी लागलेलं आहे. या पाण्याची पातळी आहे ना जास्त वर पण नाही येत आणि खाली सुद्धा नाही येत. समोर इथे कमलिशा बाबाचा दर्गा आहे, गुहेमध्ये आहे. चला बघूया आपण. तिथे समोर गुहा आहे, त्याच्यामध्ये ती दर्गा आहे. बघूया जाऊन आपण. रस्ता थोडा उतार आहे, थोडा सावकाश जाऊ आणि बघूया.
बाजूलाच मोठी दरी आहे, तर इकडे येताना जरा सांभाळून या. असे जाळे लावलेले आहेत, पण ते आता मजबूत असतील का काय माहित नाही.
यहाँ से यहाँ से यहाँ से यहाँ से
kamlisha baba, हे पुरा गुफा आहे ना?
हाँ।
गुफेमध्ये इथून आता वर जाऊया. वर paach pir आहे आणि त्याच्याच अलीकडे शिक्का चिकटतो भिंतीला, तेही बघूया. चला, तेच आहे म्हणजे शिक्के चिटकवतात. बघूया, सुंदर असा समोर बघितलं ना तर एकदम छान असा नजारा आहे. मंडळी हेच आहे ते, तिथे शिक्के चिटकवतात. तुम्ही बघा, हे बघा ते कॉईन चिकटलेले आहेत. समोर आता paach pir आहे, तिथे जाऊन बघूया आपण. इथे थोडे रस्ते जरा नॅरो आहेत, बाजूला दरी आहे, पण जाळे लावले तरी पण आपण एक सावधानी पकडून चाललं पाहिजे. म्हणजे आपण इथून चढून असं वरी ते Haji Malang दर्ग्यावर गेलेलो आहे. असं तिथे Haji Malang Dargah आहे. इथे आलोय, paach pirला आलोय. समोर दिसतंय ते paach pir आहे आणि सुंदर असा नजारा. तर चला तर मंडळी, व्हिडिओ समाप्त करण्याची वेळ आली आहे. हा प्रवास तर खूप छान झाला, कारण तुम्ही सोबतीला होते. अशीच तुमची साथ असून दे आणि असेच नवनवीन व्हिडिओत भेटूया. त्यानुसार टाटा, बाय बाय.